आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
दिनांक 8 ते 12 फेब्रुवारी दरम्यान गुलमर्ग, काश्मीर येथे 10व्या राष्ट्रीय आईस स्टॉक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेला 17 राज्यातील 310 खेळाडूंनी सहभाग नोंदविला. स्पर्धेला तेथील तापमान 9 अंश सेल्सिअस होते. त्यामध्ये आपल्या खेळाडूंनी आपले उत्कृष्ट प्रदर्शन दाखवले. यामध्ये Maharashtra ने एकूण 5 सुवर्ण, 3 रौप्य, 6 कांस्य पदकाची कामगिरी केली. विजयी खेळाडू खालीलप्रमाणे: ओंकार गावडे, Sangli ब्रॉन्झ, श्रीकांत सोमासे, पुणे सहभाग, सहिल गुर्जर, सातारा सुवर्णपदक, अक्षय हराळे, कोल्हापूर, यश सरनाईक, कोल्हापूर सुवर्णपदक, श्रेयश कोळी, कोल्हापूर सुवर्णपदक, सौरीश साळुंके, कोल्हापूर सुवर्णपदक, प्रवीणसिंह कोळी, कोल्हापूर ब्रॉन्झ पदक, प्रदीप राठोड, नाशिक सहभाग, अभिषेक पाटील, जळगाव ब्रॉन्झ पदक, केदार खांबे, रायगड ब्रॉन्झ पदक, प्रथमेश सातपुते, रायगड सुवर्णपदक, भूपेंद्र राजपूत, ठाणे सहभाग, ईशान पाटील, ठाणे ब्रॉन्झ पदक, यश इंदलकर, ठाणे ब्रॉन्झ पदक, भूषण छलानी, संभाजीनगर सहभाग, भागेश हवाले, संभाजीनगर ब्रॉन्झ पदक, वेदांत साळवे, संभाजीनगर ब्रॉन्झ पदक, प्रणव तारे, संभाजीनगर सहभाग, अक्षता विरकर, पुणे ब्रॉन्झ पदक, निसर्गा गवळी, ठाणे सुवर्णपदक, श्रद्धा शिंदे, नाशिक सुवर्णपदक, प्रतीक्षा ढवाले, संभाजीनगर ब्रॉन्झ पदक आणि सुवर्णपदक, संस्कृती घरात, रायगड ब्रॉन्झ पदक आणि सुवर्णपदक, मोहिनी माने, ठाणे ब्रॉन्झ आणि सुवर्णपदक, मेधवी फुटाणे, संभाजीनगर सुवर्णपदक, हमजा भगत, मुंबई ब्रॉन्झ पदक, हुजेफा लकडावाला, मुंबई ब्रॉन्झ पदक, मनस्वी चौरे, सातारा सुवर्णपदक, स्वप्नील आदुरकर, ठाणे सहभाग. आईस्टॉक हा खेळ आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेशी संलग्नित असून त्यास खेलो इंडिया ऑल इंडिया पोलीस गेमची मान्यता आहे. आईस्टॉक हा खेळ हिवाळी व उन्हाळी या दोन्ही प्रकारात खेळला जातो. त्यास भारतामध्ये प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. खेळाडूस Maharashtra आईस्टॉक असोसिएशनचे अध्यक्ष महेश राठोड व सचिव अजय सर्वोदय तसेच चेअरमन बाळासाहेब सरनाईक यांचे मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.